मी सहा नाही त्याच्यापेक्षा जास्त वस्तू घेऊन दाखवणार आहे. पटापट पटापट दादा, मला ना अर्धा तास होता आणि त्याच्यात मला खूप वस्तू घ्यायच्यात.
हाँ,
कारण दादा मग एखादं फूल तरी द्या ना मला, एक एखादं फूल तरी गिफ्ट द्या ना प्लीज.
तुम्हाला वाढवून द्यायला लागेल. फुल सुट्टीमध्ये नाही आहे.
काहीतरी काहीतरी द्या, एखादी माळ द्या, काहीतरी फ्री, पण काहीतरी फ्री द्या प्लीज. दहा, वीस, एकशे ऐंशी दिले दादा तुम्ही. नाही नाही नाही, एकशे आपल्या एकशे सत्तर ठरलेले. नाही नाही, मला दहा रुपये अजून द्या.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की तुमचं shopping challenge लवकर सुरू करा. तर येस, तर आम्ही तुमच्यासाठी shopping challenge घेऊन आलोय, पण त्यात थोडासा ट्विस्ट आहे. तर आता आपण करणार आहोत Ganpati special shopping challenge with celebrity. So आज माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री आहे. तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल कोण आहे आज माझ्यासोबत. तर माझ्यासोबत आहे सगळ्यांची लाडकी अभिनेत्री meera joshi. खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये.
Thank you, thank thank you thank you so much for inviting me.
आणि <laughs> एक्साइटेड आहेस?
<laughs> खूप जास्त, कारण माझं हे पहिलं थाउजंड रुपीजचं चॅलेंज आहे. सो माझे बार्गेनिंग स्किल्स मला एक्सप्लोअर करायला मिळणार आहेत.
आणि <laughs> पण तुला थाउजंड रुपीजचं चॅलेंज तर आहेच, पण तर तुला मी एक वेगळं अजून थोडा ट्विस्ट देते.
<laughs>
आणि तो ट्विस्ट म्हणजे असा आहे की तुला गणपती स्पेशल shopping करायची आहे.
ओके
सो तुला काय हवं ते तू घेऊ शकतेस, पण थोडंसं फेस्टिव्ह आपल्याला करायचंय, त्याच्यामुळे तुला हे चॅलेंज एक्सेप्ट आहे?
ओके, बरं, एक्सेप्टेड आहे. थोडं चॅलेंजिंग आहे, कारण इतर मी जे थाउजंड रुपीजचे चॅलेंजेस बघितलेले त्याच्यात कुठल्याही सहा वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे कानातले वगैरे छोटे छोटे घेऊन सहा वस्तू व्हायच्या, पण डेकोरेशनचं सामान हजार रुपयात बसवणं थोडं.
हा, म्हणून मी तू थोडंसं हलकं करते, पाच वस्तू घ्यायच्या तुला.
बरं ठीक आहे, let's do it.
<laughs> Yes, चला आता आपण देऊया तिला हजार रुपये.
Yes,
आणि मी तिला देते हजार रुपये आणि सांगते जा मस्त shopping कर.
thank you thank you.
आणि पण अजून एक अजून एक ट्विस्ट देते, तीस मिनिटातच करायचं तुला हे चॅलेंज.
पळा, बाय बाय.
<laughs> आणि तुझं चॅलेंज सुरू होत आणि जाते ती shopping करायला. चलो.
मला काय घेऊ तेच कळत नाही आता. मला वाटतं डेकोरेशनच्या माळा आपण सुरुवात करूया त्याच्याने. ओके, माझ्याकडे एक आयडिया आहे. आपण जर का डझनभर गोष्टी घेतल्या तर सहा वस्तू तशाही त्याच्यात कंप्लीट होणार आहेत आणि स्वस्तात पण होतील. मी सहा नाही त्याच्यापेक्षा जास्त वस्तू घेऊन दाखवणार आहे. माळा कितीला आहेत?
वो आपको आ जाएगा दो सौ रुपये जोड़ी आएगा.
हे खूप महाग बोलताय दादा.
हाँ,
हे कितीला?
अढ़ाई सौ रुपये जोड़ी आएगा.
ऐका ना, मला डझनवर असं पॅकेटवाला काय स्वस्त आहे मला ते सांगा. पटापट पटापट दादा, मला ना अर्धा तास होता आणि त्याच्यात मला खूप वस्तू घ्यायच्यात, कारण खूप सुंदर माळा आहेत या.
हाँ,
वाव, हे कितीला आहेत या?
ये आपको आ जाएगा एक सौ पच्चीस रुपये का पैकेट, पाँच पीस रहता है.
ह्याच्यात किती? पाच पाच माळा आहेत.
हाँ, पाँच माला है.
दहा गोष्टी इथेच होऊन जाणार आहेत. पण दादा ऐका ना, मी एकशे पंचवीस एका पॅकेटचे नाही देणार, थोडंसं कमी करा काहीतरी प्लीज. किती?
हा पाहिजे तुम्हाला तोरण?
ते कितीला देणार तुम्ही?
तुम्ही सांगा कितीला देणार, कितीला आधी आहे ते सांगा तुम्ही.
वो अढ़ाई सौ रुपये का एक.
नाही, एवढं तर मी देणार नाही दादा. शंभर देऊ?
समझ ना, दोन सौ रुपये.
बरं, हे कितीला द्या तुम्ही मला, हे सांगायचे प्राइस सांगा तुम्ही मला.
दोनशे बीस दिया.
दोनशे सोडा ना, सॉरी दोनशे मध्ये द्या, वीस सोडा ना प्लीज प्लीज.
दोनशे बीस, दोन सौ बीस, दोन सौ बीस, दोन सौ बीस.
मग एक काहीतरी वस्तू फ्री द्या मला मग. नाही, एक काहीतरी वस्तू फ्री द्या मग. नाही नाही, एक काहीतरी वस्तू फ्री द्या पण दादा, दादा द्या ना प्लीज.
एक छुट्टे लेके आओ.
ऐका ना, ते द्या ना, छोट छोटं पॉट द्या ना प्लीज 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 दादा. हिरवा हिरवा रंग द्या, हिरवा.
हे ग्रीन पाहिजे ना?
हां, ग्रीन द्या, ग्रीन द्या. ओके, सो इथे माझ्या टेक्निकली अकरा वस्तू झालेल्या आहेत. मला पाचचं चॅलेंज मिळालं पण अकरा वस्तू झालेल्या आहेत इथे. दादा पटापट द्या, माझ्या टाईम कमी आहे कारण. सो ह्या पाच माळा आहेत आणि ह्या पाच माळा आहेत, ह्या सगळ्या मिळून मी दोनशे वीस रुपयाला घेतल्या दोन्ही.
केलं ना?
काय? हां बरोबर आहे, Sorry sorry sorry.
हो गया ना?
So आता माझ्याकडे उरलेले आहेत आठशे रुपये आणि त्याच्यात मी अजून बरंच काही घेऊ शकते. दादा या माळा कशा आहेत?
कुठली? ते तोरण आहे.
हां, किती कितीला आहे दादा?
दोनशे दोनशेला
काहीतरी कमी करा ना हो. अं,
सेवन डबल टू.
दादा हे कितीला आहे? ओ दादा, दादा दादा हे कितीला आहे? पटकन सांगा, पटकन सांगा. हे कितने काय?
वो साढ़े छह सौ रुपये का है.
नको दादा, तुम्ही ह्याचं सांगा मला पटकन. कुठे गेले दादा? दादा हां ऐका ना, अं, बरं हे मला बार्गेन नाही करतायत कारण की दादा ऐकतच नाही आहेत.
बोला.
ते दोनशे रुपयाला म्हणतात पण तरी सुद्धा आपण बजेटमध्ये होत असं मला वाटतं.
हे घ्या, याचे भाव तीनशे अडीचशे असतात.
अं, पण दादा थोडेसे एक वीस रुपये जरी कमी केले असते तर खूप बरं वाटलं असतं.
अरे बरा, मी जे चांगला भाव दिला तुम्हाला वाढवून द्यायला लागला.
दादा मग एखादं फूल तरी द्या ना मला, एक एखादं फूल तरी गिफ्ट द्या ना प्लीज.
फुल सुट्टीमध्ये नाही आहे.
काहीतरी काहीतरी द्या, एखादी माळ द्या, काहीतरी फ्री, पण काहीतरी फ्री द्या प्लीज. द्या ना दादा काहीतरी प्लीज द्या ना, म्हणजे मला समाधान मिळेल काहीतरी बार्गेन केल्याचं. एखादी माळ द्या किंवा कुठली पण माळ द्या, छोटीशी माळ द्या, एखादं फूल द्या.
मग मग मला तीनशे मला तीस रुपये बोलायला लागणार म्हणून बरा.
नाही ना, असं नका करू प्लीज, काहीतरी फ्री द्या.
तुमच्या तोरणाला मॅच होईल.
Thank you दादा, thank you so much. हे घ्या दादा,
मॅडम.
Thank you दादा. सो या पाच, या पाच, दहा, अकरा, हे तोरण बारा आणि हे तेरा, तेरा वस्तू घेतलेल्या आहेत मी आणि आपल्याकडे तरी सुद्धा सहाशे रुपये उरलेले आहेत. I guess डेकोरेशनसाठी इनफ सामान मिळाले आपल्याला, फक्त एक बॅकड्रॉपसाठी आपण काहीतरी बघूया असं मला वाटतं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो हॅलो हॅलो, गणपतीसाठी कापड द्या ना बॅकड्रॉपसाठी जरा पटापट द्या फक्त, कारण माझ्याकडे खूप कमी वेळ उरलाय. कसं कितीला आहे पण हे?
सब दिखा दे.
शंभरला मीटर, शंभरला मीटर.
किती? नाही हो, एवढं माझ्याकडे बजेट नाही आहे.
पन्नास.
हे बघा, पन्नासला मीटर नेटमध्ये.
कुठलं जरा छान दाखवा ना दादा प्लीज. वेल्वेटचं वरी द्या ना दादा प्लीज.
हे दोनशेला मीटर आहे.
वेल्वेटचं स्वस्तात द्या ना मला प्लीज. माझ्याकडे बजेट नाही दादा, एवढेच पैसे उरले तरी माझ्याकडे अजून मला पाच वस्तू घ्यायच्यात दादा प्लीज. हे द्या ना मला स्वस्त. हे कितीला आहे?
हे अडीचशे मीटर, हो, अडीचशे मीटर आहे.
हे मला शंभर रुपये मीटरला द्या ना प्लीज.
मला दोनशेला मीटर पडतो.
हे शंभर रुपये मीटरला द्या ना, किंवा अशा टाईपचं काहीतरी हे द्या नाही तर मग हे बघा, हे कितीला आहे फायनल सांगा ना.
ते सेम आहे ताई.
ह्याच्यात कट पीस आहे का आपल्याकडे?
हे दोनशे
सेम वेल्वेटमध्ये कट पीस असेल तरी पण चालेल, पण मला रंग हाच पाहिजे.
ते कलर नाही ताई.
असं नका ना करू दादा. बरं त्यांना अख्खं कापड आपल्याला खूप महाग पडतंय, त्यामुळे मी कट पीस स्वस्तात मिळतो का ते बघतेय. मोस्टली आम्ही घरी ड्रेसेससुद्धा कट पीसेस शिवतो, कारण ते खूप स्वस्तात पडतं आणि बजेट फ्रेंडली प्लस छान पण पडतं.
त्याच्यामध्ये चालेल का? हे बघा,
हे बघा, तो दोनशे रुपयाला मीटर पडेल.
नको दादा, पांढरं नको, मला वेल्वेट द्या ना.
हे दोनशेला मीटर पडेल.
ऐका ना, थोडं स्वस्त द्या ना प्लीज. त्याचा पन्ना किती आहे त्याचा?
हे हे दोघा एकशे ऐंशी रुपयाला मीटर आहे.
हे कितीला म्हणणार म्हणाला तुम्ही?
हे दीडशे रुपये, एकशे चाळीस रुपयाला मीटर आहे.
नाही नाही, हे कितीला म्हणालात?
हे दोनशे रुपयाला मीटर आहे.
आणि तुम्ही देणार कितीला?
फिक्स रेट वेगळे भाव सांगितलं ना.
आणि एक मीटर म्हणजे कितीला येणार? आमच्या घरी ना खूप छोटासा गणपती असतो, सो ऑलमोस्ट मला वाटतं एक
हे बघा, एवढं एक मीटर बघा,
आणि एक मीटर कितीला देणार तुम्ही?
दोनशेला मीटर.
दोनशेला पडेल. हे महाग आहे.
थोडं कमी करा ना, दीडशेला तरी द्या ना.
नाही, हे चांगला उलट ना, साधा साधा बिलवट नाही होत.
द्या ना दादा, हो दीडशेला द्या ना मला.
नाही, एवढं एवढं मार्जिन नाही होत.
हा रंग द्या ना दीडशेला प्लीज.
चांगला उलट ना.
द्या ना दादा प्लीज.
देख ले जरा. हे एवढं
दीडशे डेढ़ सौ में दे दो.
एक सौ अस्सी का दो सौ में नहीं, एक सौ अस्सी
नहीं, डेढ़ सौ में दे दो दादा प्लीज.
एकशे ऐंशी रुपये.
मग एकशे ऐंशी मग मला एक काहीतरी कट पीस अजून एक फ्री द्या. मग एक कट पीस मेरे को फ्री दे दो फिर.
काय बोललाय?
हां, एक कट पीस फ्री द्या मला. ह्याच्यातला कुठलाही द्या ना, तुमच्या आवडीचा द्या मला. हे द्या मला एकशे ऐंशीला आणि त्यातला एक कट पीस मला फ्री द्या. सो हे मी बॅकड्रॉप म्हणून यूज करेन. आणि let's see, आमच्याकडे खूप छोटासा गणपती आहे. ह्याच्यात अजून डार्क रंग नाही आहे ना आपल्याकडे? ठीक आहे ठीक आहे दादा, एक मिनिट एक मिनिट थांबा. सॉरी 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 सॉरी, माझं माइंड चेंज झालं. दादा मला हा द्या प्लीज. सॉरी सॉरी, जरा डार्क रंग बेटर दिसतो ना गणपतीला. आणि फ्री काय देणार दादा वरून ते कट पीस?
फ्रीमध्ये कसं
नाही ते बोलले ना आता देणार एक छोटासा कट पीस कुठलाही
कट पीस माझ्याकडे आहे कुठं?
आहे. त्यांनी अख्खा पॅकेट दाखवलं दादा. नाही नाही नाही, फ्रीमध्ये द्या तर त्याच बेसिसवर मी घेणार आहे.
हे बघ,
पटकन पटकन दादा, चला चला. आणि कट पीस द्या ना एका एखादा फ्री कुठलाही. कुठला द्याल ह्याच्यातलं तुम्ही सांगा.
माल तुझं बघा.
हा द्याल का नाही? हा नाही देणार. ठीक आहे, हे पण चालेल. ते नको दादा मला,
हे बघा, एक मीटर आहे ताई.
एक मीटर महाग पडेल.
मग जरा छान रंग तरी द्या ना. हा
हे सगळं महाग पडेल.
हे महाग आहे ताई,
अजून काहीतरी सांगा ना, ऑप्शन सांगा अजून.
हे ना नेटमध्ये घ्या.
नाही हा नको, हा नको, जरा छान रंग द्या ना अजून कुठला तरी.
महंगा आहे.
ते नंबर
बरं हे द्याल?
मोठी साईज आहे ताई, तीन चार.
मीटर है ताई.
द्या ना दादा. ऐका, हे किंवा हे यातलं कोणी कुठलं तरी द्या ना, निळं किंवा हे, तुमच्या आवडीच तुम्हाला जे वाटेल ते द्या.
एक मीटर दो काटून
नाही, काटून नाही, तर अख्खा द्या मग.
का नाही म्हणते, चार पाच मीटर है.
नको ना दादा,
हे घ्या ना, हे पण एक मीटर है.
पण ते नकोय मला. पटकन द्या दादा, पटकन कुठलं तरी डिसाईड करा. मला हे आवडलंय
हे दो
अभी एक सौ अस्सी में एक्स्ट्रा भी चाहिए
किंवा हे आवडलंय.
हे घ्या ना
द्या ना हे, हे द्या ना, हे द्या ना,
एक सौ बीस का मीटर
हे एक सौ मीटर है ताई.
हे द्या ना. अच्छा, मी एक एक काम करते, मी दोनशे रुपये देते सगळे मिळून आणि हे मला द्या.
आता हे ते तीनशे
मग हे द्या, हे द्या, हे द्या.
नहीं पड़ेगा.
दादा ऐकतच नाही आहेत.
हे घ्या ना, नेट घ्या ना तुम्ही, नेट घ्या ना,
नको, पण नेट ते नाही आवडलं मला, त्याचा रंग नाही आवडलाय. मग सॅटिन द्या कुठलं तरी, पण द्या पटकन. चला चला,
वीडियो जाता रही.
खूप ब्राईट होईल ना. द्या द्या पटकन दादा, काही पण द्या, चला काढून.
नेट घ्या ना ताई. तो आप अपने पसंद से ले रहे हो, ऐसे थोड़ी है.
नेट नको ना दादा, वेल्वेटला गेलं तरी पाहिजे ना दादा, वेल्वेटला नाही जात दादा.
ये देख जरा, ये देख,
मला नाही आवडलं पण ठीक आहे दादा. हे द्या ना मग सॅटिन तरी ॲटलिस्ट.
थोड़ा मोटा है.
हे द्या मग, हे बघ, हे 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 तर द्या, काही बोलू नका दादा प्लीज. हे बाप, हे घेऊया आपण. मी खूप टाइम वेस्ट करते मला माहिती आहे, पण कांट हेल्प. हे
वो महंगा है ताई. हे घ्या नेट घ्या ना ताई, डेढ़ मीटर है.
पण ते खूपच छोटं आणि
जरा थोड़ा मत करो जरा,
एक
ब्राईट पण नाही आहे
मेरा
कमला में
दादा.
बहुत काम बाकी है, ठीक है तो ले लो.
भाई डेढ़ सौ रुपये के ये हो रहा है.
बरं हे द्या. नाही हे
बोल जरा फटाफट बोल.
ठीक आहे, द्या ते पांढरं. तुम्हाला जरा मी पाचशे दिले तर. सो एक दोन पाच सहा सात आठ नऊ दहा आणि पंधरा, टोटल पंधरा वस्तू घेतलेल्या आहेत मी. ओप्स, खूप सामान झालंय.
पहले सर गोल्डन कितना है?
Thank you. ए नहीं, एक सौ अस्सी डिसाइड हुआ ना
दो सौ रुपये बोले थे ना आप, नेट
किधर, वो उसके लिए बोली थी. नहीं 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 दादा, तो फिर एक सौ अस्सी ये रख लो, फिर मुझे नहीं चाहिए. फिर एक सौ अस्सी डी डिसाइड हुआ था ना दादा.
क्या
नहीं, नेट भी डेढ़ मीटर है ताई वो.
नहीं नहीं, फिर ये नहीं चाहिए मुझे. नहीं, वो उस का उस कपड़े के लिए बोली थी मैं.
बीस रुपये लगा.
नाही सॉरी. मग आपल्या आता चौदा वस्तू झालेल्या आहेत आणि आपल्याकडे उरलेत चारशे वीस रुपये. गणपतीसाठी एखादा हार घेऊया का आपण? कारण हे खूप आहे आपल्याकडे ॲक्च्युली. आता डेकोरेशनचं मला वाटतं बऱ्यापैकी झालं आहे. मला वाटतं गणपतीसाठी एखादा हार घेऊया आपण. बाहेर जाऊन, आज जाऊन चेक करूया आपण. तर गणपतीसाठी काही हार वगैरे आहे आपल्याकडे? कितीला आहे हा?
टू फिफ्टी का है, टू हंड्रेड में कोई भी ले.
तो वरचा दीडशेला देणार दादा?
जोड़ी कमी नहीं है, वो सात के अंदर की है ना.
हा दीडशेला द्या ना मग. हा हा दीडशेला द्या ना. हा.
डेढ़ सौ मिलेगा.
कितीला देणार मग?
अढ़ी सौ का है, दो सौ.
नाही, दीडशेला द्या ना दादा, प्लीज.
तो पड़ना उतना कमाई नहीं है.
नाही नाही, द्या ना दादा, प्लीज. दादा, हे बघा, माझ्याकडे ना एवढेच रुपये उरलेत फक्त आणि मला त्याच्यात ना अजून चार वस्तू घ्यायच्यात.
ठीक है, दोन दोन सौ करेंगे.
ओ, पण नाही, दीडशे, माझं दीडशेच बजेट आहे आणि तर मी अजून बाकीचं घेऊ शकेन.
ऐसी चलो क्या, डेढ़ सौ रुपये है.
नाही, ते नको ना मला, हे द्या ना प्लीज. हा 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 खूप छान आहे दादा, प्लीज द्या ना, प्लीज प्लीज प्लीज.
नहीं है. कभी नहीं.
अच्छा, एकशे साठला, त्याच्यावर बोलू नका प्लीज.
नहीं आता उतना कमाई, उतना इनकम नहीं होता.
एकशे साठ, एकशे साठ. मग किती फायनल सांगा. दोनशे तर मी नाही देणार दादा.
दोन सौ
नाही नाही नाही, दोनशे नाही देणार. द्या पटकन, चला दादा, विचार कसला करताय? एकशे साठला द्या, चला.
पर नहीं नहीं होगा.
अरे होईल होईल दादा, दुसरा कुठे दाखवा मग. नाही, तो नाही, तो नाही, तो नाही आवडला.
चलेगा टू हंड्रेड में
साईडला बघू.
तो महंगा है, साढ़े तीन सौ रुपये.
दादा, द्या ना हा.
दो सौ पन्नास है, दोन सौ नहीं.
किती?
पन्नास कमी कर दो, सौ पन्नास है, दोन सौ लगा.
मला कळत नाही, हा खरंच मी दोनशेला घ्यायला पाहिजे का? दादा ऐका नाही, ए नाही, थांबा थांबा थांबा, फोडू नका, दोन मिनिटं थांबा ना.
ठीक है, आपके हाथ में लग जाएगा.
नहीं नहीं, पर सुनो, दो मिनट रुको. अरे खोलो मत दादा, सुनो, एक सौ सत्तर, एक सौ सत्तर लास्ट, उसके ऊपर प्लीज मत बोलो, प्लीज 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 मत बोलो. ऑलरेडी मैं ओवर बजट जा रही हूँ. एक सौ सत्तर ले लो और ये कर दो.
ठीक है, एक सौ अस्सी.
नहीं नहीं, एक सौ सत्तर अभी मत बोलो दादा, एक सौ सत्तर. सो हा हार मी घेतलेला आहे गणपतीसाठी. सो I guess आपल्या पंधरा वस्तू झालेल्या आहेत आता. अं, खरं तर मला बा खरं तर मला बाकीचे दागिने पण खूप आवडले, पण आपला चॅलेंज असं आहे की गणपतीसाठी shopping करायचं.
चौदह सौ आया सुजाता.
सो
वो सब पाहिजे ना.
खूप क्यूट आहे ना हा. कितीला आहे दादा?
ये दोन सौ रुपये, ये साढ़े चार सौ.
पण ऍक्च्युली आपण गणपतीची मूर्ती घेतो तेव्हा त्याच्याबरोबर मूषक असतोच. सो हा सेपरेटली घेत तर मी नाही घेत असं मला वाटतंय. नाही दादा, हे द्या फक्त मला. दादा, सुट्टे पडतील मला, प्लीज बंदे द्या ना असतील तर.
बंदे नहीं.
त्यांना मी दोनशे दिले ना तुम्हाला? दोनशे दोनशे दिले ना? दहा, वीस, एकशे ऐंशी दिले दादा तुम्ही.
एक सौ अस्सी.
नाही नाही नाही, एकशे आपल्या एकशे सत्तर ठरलेले. नाही नाही, मला दहा रुपये अजून द्या. <laughs> अजून दहा रुपये द्या पटकन मला दादा.
एक सौ अस्सी बोला.
नाही नाही नाही, अजून दहा रुपये द्या मला प्लीज. दादा, माझं बजेट हलतंय दादा. नाही, दहा रुपये द्या पटकन, दहा रुपये द्या. Thank you so much दादा. ओके, सो आता आपल्याकडे उरलेत दोनशे वीस, तीस, आपल्याकडे उरलेत अडीचशे रुपये आणि आपल्याकडे वस्तू झाल्यात पंधरा वस्तू झाल्यात. सो आपण ऑलरेडी चॅलेंज जिंकलेलो आहोत. अं, एखादा ट्रे घेते गणपतीसाठी, काही फुलं नैवेद्य ठेवायला. बघूया. केळीचं पान पण छान वाटतंय. हा कितीला आहे? हा ट्रे नाही आहे.
ये दो सौ रुपये का है, ये डेढ़ सौ रुपये का आएगा, ये देखो सौ रुपये का आएगा. सभी अलग अलग
दादा, मुझे सत्तर रुपये में बिठा के दे दो जो कुछ भी है.
सत्तर रुपये का चाहिए?
सुनो ना, ये अच्छा है, ये ये नहीं, सॉरी, ये ये अच्छा है.
दो सौ रुपये का रहेगा.
क्या दादा, कुछ भी बात कर रहे हो? नहीं नहीं नहीं. हा दादा, शंभरला वगैरे मिळतो बाहेर. पटकन बोला, पटकन. काय देणार तुम्ही सत्तर रुपयात मला?
सत्तर रुपये का ये आ जाएगा.
हा नाही, हे नाही घेणार मी. काहीतरी असं चकचकीत द्या ना. हे कितीला आहे?
लास्ट सौ रुपये का आ जाएगा आपको, सौ रुपये का.
हे कितीला आहे? हे सत्तरला घेऊ?
नहीं,
दादा, केवढासा आहे हा ट्रे? छोटासा आहे.
सौ रुपये का लास्ट आता है.
सत्तरला देणार तुम्ही? नाही. ओके, सो आत्ताच मी टाइम चेक केला आणि आपल्याकडे फक्त पाच मिनिटं उरलेली आहेत. सो पाच मिनिटात मी हे कसे खर्च करू मला कळत नाही. स्वतःसाठी काय घेऊ का गणपतीला लुक क्रिएट करायला? नको नको, आपण गणपतीचं सामान घेऊया. अं, आपल्याकडे बरीच तोरणं आहेत, पण आपण जे मेन एंट्रन्स आहे आमच्या घराचा त्याला तोरण नाही आहे आणि लोक जेव्हा घरी येतील तेव्हा दारात तोरण असलेलं छान दिसेल. सो मी तोरण घेते. दादा, तोरण कितीला आहे?
कोणता ताई?
अं, हे कितीला आहे हे?
हा तो साडेतीनशे ताई, कमी करून देणार.
खूप महाग सांगताय दादा. हे कितीला आहे?
हा
खाली गोंड्याचं ते ऑरेंजवालं हे कितीला आहे?
हा दोनशे रुपये.
नाही हो दादा. आणि हे
तो दीडशे रुपये कमी करून देणार.
किती?
दीडशे आहे, कमी करून देतो.
सत्तरला द्या ना हे, सत्तरला, सत्तरला
सत्तरला नाही,
द्या ना दादा. कितीला देणार फायनल सांगा दादा. दादा पटकन सांगा, मॅडम पाच मिनिटात फक्त.
साडेतीनशे आहे, कमी करून देतो.
कितीला मिळणार आहेत? कितीला देणार
शंभर रुपये एकच भाव
दादा? सत्तरला द्या ना प्लीज. ऐंशीला तर द्या मग.
ताई, शंभर रुपये माझी खरेदी आहे.
ऐंशीला द्या ना, ऐंशीला.
तुमच्याकडे टाइम नाही म्हणून तुम्हाला खरेदी भावने देतो.
बरं, आपण हे तोरण घेऊया शंभर रुपयाला. आपल्याकडे सोळा वस्तू झालेल्या आहेत आणि अजूनही आपल्याकडे एकशे पन्नास रुपये उरलेले आहेत. अं, एक शेवटचे माझ्यासाठी कानातले घेते फक्त, कारण फक्त तीन मिनिटं उरलेली आहेत. शंभर रुपये म्हणतात, त्याच्यापेक्षा ट्रे घेतलेला बरा. दादा दादा दादा, शंभर रुपयाला तो ट्रे द्या ना. तो तो शंभर रुपयाला ट्रे द्या ना. इकडचा इकडचा, खालचा खालचा खालचा, शंभर रुपयाला द्या ना. हा हा, आपल्याकडे अजूनही अं, पन्नास रुपये उरलेले आहेत. पन्नास रुपयाचं मी काय घेऊ? अं, नको नको, पन्नास रुपयात काय येतं अजून? ओके, पन्नास रुपयात एक काम करते, आता खूप दमली आहे मी, तर पन्नास रुपयात मी उसाचा रस पिते. आपण सगळेच उसाचा रस पिऊया या. ओके, सो आपण फायनली पोहोचलेलो आहोत. शेवटचे आपल्याकडे पन्नास रुपये उरलेले आहेत आणि पन्नास रुपयात आपण दोन ग्लास तर पिऊच शकतो. सो दादा, हाफ ग्लास कितीला आहे?
Twenty thirty.
मला पन्नास रुपयात बसवायचा आहे, तर आमच्याकडे फक्त पन्नास रुपये आणि मला तीन ग्लास हवेत.
तीन देवा होतो.
वीस, तीस, चाळीस आणि पन्नास. पन्नास रुपये संपलेले आहेत, त्याच्यात मी तीन ग्लास घेतलेले आहेत. ॲक्च्युली वीस रुपयाला एक ग्लास आहे, पण इथे पण मी बार्गेनिंग केलेलं आहे. आणि प्लीज.
आणि बरोबर अर्ध्या तासात आमचा उसाचा ज्यूस सुद्धा पिऊन झालेला आहे आणि मीराने एकदम टायमिंग मध्ये सगळं तिचं सामान घेऊन टाकलेलं आहे आणि shopping केलेली आहे.
येस,
मला वाटतं बऱ्यापैकी shopping केलेली आहे.
हो, आता मी तुला दाखवते काय काय घेतलंय.
येस, हे कितीला घेतलंस?
सो हा मी शंभरला घेतला.
वाव,
ॲक्च्युली त्यांनी मला बार्गेन करू दिलं नाही, पण मला वेळ नव्हता, सो मी शंभरला घेतला. तर मला ॲक्च्युली हा सत्तरला घ्यायचा होता.
ओके,
एक वस्तू आहे, हे ॲक्च्युली त्यांनी दीडशे सांगितलेलं, मी शंभरला आणलं हे पण.
वाव,
दोन, अं, हे अडीचशेला सांगितलेलं, मी हे एकशे सत्तरला आणलं आहे, खूप भांडून आणलेलं आहे. तीन, <laughs> त्याच्यानंतर अं, हे पाच आहेत हे आणि
<laughs> ओके, तीन चार चार झाले ना, पाच,
चार आणि हे दोन. सो हे दोन्ही मिळून मी दोनशे वीसला घेतलं.
हा पाच वस्तू झाला तुझ्या इथेच.
प्लस हे मी त्याच हो झाल्या.
ओके,
प्लस मी हे फ्री आणलं त्याच्यावर मागून.
सहा, हम्म,
हे दोनशे वीसला सगळं आलं. हे पण मी फ्री आणलंय अं, कशावर तरी, हां तोरणावर फ्री आणलंय.
ओके, सात, ओके, आणि हे आठ,
हे तोरण, हे तोरण दोनशेला मिळालं, त्याच्यावर ते हे लडी फ्री आणली मी.
ओके
आणि अं, हे कापड मी एकशे ऐंशी रुपयाला आणलं बॅकड्रॉपसाठी.
Okay, किती झाले टोटल?
So yes, that's it.
नऊ वस्तू तिने आणलेल्या आहेत आणि ते पण हजार रुपयाच्या आत.
रुपयात आत
आणि त्या व्यतिरिक्त तिने पैसे वाचवले, त्यामध्ये तिने आम्हाला उसाचा ज्यूस दिलेला आहे आणि आम्ही तो मस्त तृप्त होऊन प्यालो.
तुझं खूप बरं वाटलं, एवढं ऊन आहे कारण.
हो, खूप ऊन आहे.
आणि ॲक्च्युली हे इंडिव्हिज्युअल काउंट केलं तर मी जास्त वस्तू आणल्या, की ह्याच्यात पाच पाच आहेत मला.
हो का?
हो, so <laughs>
<laughs> पण आपण तसं नको करूया, <laughs> नाहीतर म्हणतील ए चिटिंग किया इसने. तो हा ठीक आहे. तर आपण आता मीराने तिचं चॅलेंज जिंकलेली आहे मीरा, सो तुला हे सगळं आमच्याकडून.
thank you so much.
<laughs>
यावर्षीचा माझा गणपती खूपच छान पार पडणार आहे, कारण अं, इतके वर्ष खरं तर माझे काका किंवा माझे बाबा shopping करायचे गणपतीसाठी, आम्ही फक्त जायचो आणि डेकोरेशन करायचो.
येस, ओके,
पण यावेळी अगदी सुरुवातीपासून इन्व्हॉल्ड आहे या प्रोसेसमध्ये आणि ते सगळं डेकोरेशनचं सामान मी घेतलेलं आहे. सो यावेळी खूप मजा येणार आहे.
क्या बात है. Yes, thank you so much.
Thank you, thank you so much for inviting me.
आणि आम्हाला वेळ आणि आम्हाला वेळ दिलास त्यासाठी thank you so much.
My pleasure. Thank you,
आणि तुला गण गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि Lokmat सखीमध्ये तू सहभागी झालीस, shopping challenge सहभागी झालीस आणि एवढं छान तुझं shopping challenge, एवढं तुझं बार्गेनिंग स्किल दाखवलं, सगळ्यांसोबत भांडलीस, त्यासाठी thank you आणि thank you so much.
thank you, thank you, <laughs> thank you so much.
तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.